प्रशांतची मला वाटतं एक असेल बॅग फक्त. झाला, मगाशी फोन केला तर उठलेला तो. मगाशी फोन केला तेव्हा म्हटलं उठलेला तो.
ओके.
करतो फोन. प्रशांत शेठ.
पोचलात तुम्ही? बरे आलात तुम्ही. मस्त झालंय. मग आता मी डायनिंग बंद केलं.
ओके.
कोलाडचा रस्ता जरा फक्त झाला ना, जामच आहे रे, खराब आहे.
आणि त्यात ते माती टाकतात ना, वाट लावतात. तो हा जायचं का तुला? जायचा रस्ता आहे.
नको नको, आपण लेट होईल रे परत.
मस्त हॉटेल आहे.
ड्राईव्ह इन
काय नाही, marathi माणसाचंच आहे.
ओके.
पुढे ना, पुढे ना, भरपूर आहे जागा.
पुढे जाऊ.
लक्षात राहणार एकदा बोलला ना.
उपमा, पोहा, शिरा, इडली, मिसळ, डोसा वगैरे, कटलेट, थालीपीठ, पावभाजी, बटाटावडा, सँडविच.
मी पहिला ते बघतो, बाकी मला
फूड चांगलं आहे, सोय चांगली आहे. आणि कुठला तो स्टेशनला लागतो तो शहाजीराजे road.
मला ते तो एरिया आहे ना, मला आवडतो.
आता मी जे घर घेतलं होतं ते तिथेच घेतलं होतं, शहाजीराजे रोडलाच घेतलं होतं. त्या बेस्ट आहे बासुंदी.
घ्यायला येतो किंवा बासुंदी घ्यायला येतो.
बेस्ट आहे.
केव्हाही कुठलाही सण असेल ना, तर बासुंदी माझी तिकडनंच येते. आणि आता तिकडचा बासुंदीचा आता सीझन आहे.
बेस्ट आहे ते बोल.
मी तिकडे गेल्यावर जातो, म्हणजे हमखास मी व्हिजिट देतो. आणि इकडे आपले marathi सेलिब्रिटीज पण येतात भरपूर.
ओके.
हो.
नाही, लोकेशन चांगलं असल्यामुळे येऊ पण शकतात.
तो काय बोलत होता तू देवरुखचा? काय देवरुखचा रस्ता कुठून जातो?
देवरुखला जायचं ना, तर हे संगमेश्वर डेपो आहे ना, तिकडनं लेफ्ट मारून देवरुख, साखरपा आणि वातूळ आणि ओणीला बाहेर पडतो तो.
हां हां हां, ओके ओके.
हां
पण हा चांगला आहे ना तसा रस्ता.
हां, आता हे बोलतात आहे तर ठीक आहे.
रस्ता तो असा ओके ओकेच आहे कंडिशन.
अच्छा,
रस्ता बघ ना.
ओके, म्हणजे जामच ओके आहे.
खराब रस्ता.
बॉटमला होतो.
काय भरायला
आपलं ट्रॅव्हल कमी आहे ना.
आपले ट्रॅव्हल कमी जरी या भिजायची नको.
नारायण है वहाँ पे. अच्छा ठीक है, ओके, मैं भेजता हूँ, जियालाल का नंबर भेजता हूँ.
लांजा मार्केट आलेलं आहे.
हाँ.
goa आलेला आहे.
दोन्ही म्हटलं लूज आहे, मे बी तसं काय.
लूज आहे.
हां, लूज आहे.
मग चणक नाही.
चणक किती पीस होते? दोन आहेत का?
अच्छा, एका प्लेट हां, मग दोन
दोन घेऊया. दोन दोन चणक फ्राय कर.
पहिल्या साईडला घे.
काय म्हणताय?
ते मगाशी केलं होतं.
मसाला.
साईडला बघायचं
आंटी चालले कुत्रा घेऊन.
सगळे बंगलो आणि समोर हे बॅक वॉटर आणि फील्ड आहे सगळ्यात जुने.
हे चल, आता आम्ही पोचलेलो आहोत प्रशांतच्या घरी आणि आता थोडा वेळ झोपणार, आणखीन मग पुढच्या ट्रिपसाठी निघणार. तर किती वाजले रे? 3, 3:45 झाले ना? तर 3:45 झाले आता. आता थोडा वेळ 5 वाजेपर्यंत झोपूया आणि 5 वाजता जाऊया फिरायला. उठूया ना 5पर्यंत? चल, good evening, good night.
2 hours later.
मस्त वाटतं ना जंगल एकदम पावसात.
हे बॅक साईडला असं हे लिंबूचं झाड आहे.
कुठून आला?
ते जर तिकडचा बांध फुटला ना, मग सगळं पाणी इकडे येतं.
हां. अच्छा.
असं आहे.
मस्त वाटतं नाही? ही कोणाची जमीन तसं नाही ना, म्हणजे ही?
नाही, ही पण आहे कोणाची तरी, पण इकडे काय होऊ नाही शकत, कारण खारफुटी आहे नाही.
अच्छा. अच्छा. हां, म्हणजे कधीच पाणी म्हणजे संपणार नाही.
हो.
Okay okay.
आणि हे ते आंबाड्याचं झाड आहे. ते आंबाडा माहिती आहे तुला?
हां, आंबाडा बरोबर.
ए राजा इकडे.
मंडळी आता आपण फिरून येऊया जरा. संध्याकाळची मस्त वेळ आहे, क्लायमेट पण छान आहे, पाऊस नाही आहे.
आता पॉवर हाऊस ते दिसतंय ना, आपण आलो ना.
ओके. हां हां, तिथे.
हा, तिकडनं. आणि ते मी तुला बोललो ना, ज्वारी साडी तीच कंटिन्यू होत.
हम्म. हां, ही समजलं मला. ते तेव्हा मी मॅपवरती बघितलं होतं ना, तर ती मला जेटी दिसली.
हम्म. हम्म.
एकदम जेटीच्या बाजू खूप जवळच आहे ते.
हम्म. हम्म.
या साईडला.
या साईडला तू आहे ना, पेडण्याला वगैरे तू जाऊ शकतो पेडण्याला.
हां हां, तेच पेडण्याला, बरोबर.
कॅनलने तसं फिरता येईल आपल्याला.
आपण ते दोघं जण गेलेलो आठवतं ना? माहिती आहे, दोघं चालत गेलेलो त्यावेळेला ते बॅकवॉटर दाखवलेलंच बघ.
हा हा, आपण गेलेलो तिकडे. हा हा, तिकडेच ते होडी घेऊन आहे ना, ते आपल्याला फिरवतात. आता काय सकाळी जायचंय का?
सकाळी काय काय करणार आपण?
हा, ते पण आहे, जाऊ दे.
काय काय करणार आपण ते?
आपण निवांत येऊ.
आपल्या लिस्टमध्ये काय काय? हा, माझ्या तेव्हा लिस्टमध्ये होता, दोन गोष्टी होत्या.
क्राईम रेट 0 असेल ना इथे पूर्ण?
नाही, आता हल्ली वाढलंय, कारण की सगळे टुरिस्ट येतात किंवा कर्नाटकवाले जे येतात ना, लेबर वर्क तर त्याच्यामुळे थोडं वाढलंय.
अच्छा. हां, लेबर वर्क. ओके.
हो. आणि आता इकडे पण कसं झालंय माहिती आहे का, की सगळे म्हणजे आता जे कॅथलिक घराणं आहे त्यांचे काही लोक असे बाहेरगावी असतात, आई वडील इकडे, मग त्या ह्याच्यात मला थोडं.
हां, बरोबर बरोबर. म्हणजे रिकामच असतं इकडे, कोण नसतं.
हा हा, कोण नसतं.
ओके.
पण तरी एवढा नाही आहे, पण आता सुरुवात झाली ती.
हां. अच्छा.
हम्म.
तर पहिला दिवस साधारण संपला. आज भरपूर फिरलो आहे आम्ही. आणखीन आता जस्ट आता प्रशांतच्या घरी आलो आहे आणि आता थोडं चिल करणार आणि आत लवकर झोपून उद्या सकाळी परत बाहेर जायचं आहे. तेच आता आम्ही जसं सगळीजण ठरवणार आहे की एक्झॅक्टली उद्या सकाळी कुठे जायचं. तर आता जरा काहीतरी खातो आणि मग त्यानंतर आपण जरा थोड्या वेळाने बोलूया.
The next day.
Good morning मंडळी. तर मी काल बोललेलो की आपण थोड्या वेळाने गप्पा मारूया, पण एवढे प्रवासात थकलेलो की लगेच झोप लागली. तर आज आमचा इकडचा दुसरा दिवस आहे. तर आज आमचं ठरतं आहे की पहिले जायचं आहे गौशिनीच्या घरी, जे आहे नोएमला. आणखीन मग तिथून मग पुढचा प्लान आता बघू, ठरायचं आहे अजून पुढे काय करायचं, कारण कौशिनला आज इकडे भरपूर काम आहेत. तर त्याच्यानंतर कदाचित मी आणि प्रशांत आमचे कुठेतरी वेगळा प्लान ठरतो आहे, आम्ही कुठेतरी बाहेर दुसरीकडे जातो आहे. तर आपण ते आता थोड्या वेळाने आता डिस्कस करू की आता आम्ही कुठे जातो आहे ते मी तुम्हाला सांगेन. इथे प्रशांतकडे आहे आणखी इकडे आहे ना लोकल एक फिश जे घेतो ना आपण मासे, ते आलेत. आपण बघूया याच्याकडे कुठचे मासे आहेत ते.
मग मच्छी बारीक.
हां, म्हणजे ते वेगळे आहेत ना मासे,
हे
हे आपल्या इथे पण मिळतात ना मोदक.
हे मुंबईला मिळतात, हे वेगळे आहे.
200.
हे कुठचे आहेत?
ते मोत्याळी.
ते मोती आहे म्हणजे.
अच्छा, प्रॉन्स आहेत. इकडे तर लोकल कुठचं आहे?
हां,
लोकल मासा हा
लोकलचं ते चोणाक म्हणजे हे रेड स्नॅपर, व्हाईट स्नॅपर, हे प्रॉन्स, वेल्ली, हे लोकल मासे.
अच्छा, हा कुठचा आहे? हा हा लोकल आहे, लेपो.
ते लेपो आहे.
अच्छा, पाऊस आला.
दे
मंडळी, आता आम्ही प्रशांतच्या घरून निघतोय आणि इथून जातोय पहिले गौश्रींच्या मामाच्या घरी. त्यांच्याकडे थोडंसं काम आहे ते करणार आणि मग तिथून जाणार गौश्रींच्या घरी, मग बॅग्स ठेवणार आणि मग पुढे कदाचित मी आणि प्रशांत, सकाळी मी जसं बोललो तसं मी आणि प्रशांत जाणार फिरायला आणि गौश्रींची बाकीची जी कामं आहेत ते करायला तो जाईल. तर आता इथून पहिले जाऊया मामाकडे.
लॉंग कट येतो.
हो, तो लॉंग कट आहे. पाठी घे, फिरव. माझ्या इकडेच ते होतं. हिला हिचं लक्ष दे, ही एकदम हे इकडनं फिरव ना, या गाडीच्या इकडनं.
पुढे
लेफ्ट आहे ना, लेफ्टला आहे.
आहे तिथे जागा आहे ना.
हा, इकडे जागा आहे.
कुठे आलो आपण आधी? काय रे गौ, कुठे चाललं आधी आपण?
तिथे कझिनच्या घरी.
नाही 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 नाही, जागा
Mapusa housing board.
Board.
Housing board.
तर मंडळी, आता आम्ही आहोत म्हापशाला. आता म्हापशाला गौश्रींच्या मामाचं काम आटपणार आणि इथून आम्ही जाणार नोएमला गौश्रींच्या घरी. तिकडे आमचं सामान ठेवून मग तिथून आम्ही जाणार मडगावला आणि मग बघूया हे सर्व गोष्टी आपल्या पुढच्या म्हणजेच दुसऱ्या भागामध्ये.